छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा आपला महाराष्ट्र आणि याच महाराष्ट्रात छत्रपतींचं पहिलं पाऊल ज्या ठिकाणी पडलं तो आपला शिवनेरी किल्ला. तर नमस्कार, मी Ruturaj Veer आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे आपला शिवनेरी किल्ला. या दरवाजा खूप जड आहे, विचार करा साडेतीनशे वर्षापूर्वी हा दरवाजा कसे ढकलत असतील. या शिवनेरी किल्ल्यावर कणाकणात महाराजांचं अस्तित्व जाणवते. खरं तर अख्खं स्वराज्यच महाराजांचं आहे, पण महाराजांचा जन्म या गडावर झालाय. लोकांच्यात बदल होते. म्हणजे ह्याच्या आधी मी एकदा आलो होतो तेव्हा इथं सगळा कचरा दिसत होता, पण आता इथं फक्त झाडांचा पाला दिसतोय, कागद कमी आहेत, सगळे कचरा कुंडीत टाकतायत. असंच आपल्या सर्व लोकांनी मनावर घेऊन का नाही आपले गड किल्ले संवर्धन केलं पाहिजे, तेव्हा आपल्या खरा महाराष्ट्राचा इतिहास जपला जाईल. आता इथं हे तळ आहे, यावर जरा आतमधलं पाणी एवढंही नाही, पण संरक्षणासाठी यांनी हे लोखंडाचं गेट थोडक्यात बांधले, भारी केले. आपला शिवनेरी किल्ला. किल्ल्याच्या या भागात बौद्धकालीन लेण्या आणि एक मंदिर आहे, पण काही कारणास्तव इकडे जाऊन देत नाहीत. तो भाग सोडून मी संपूर्ण शिवनेरी किल्ला या व्हिडिओमध्ये दाखवतोय, तो तुम्ही आवर्जून बघा. मेना दरवाजा आहे हा. आता इथून आत जायला वाट आहे, इथून का नाही खाली तोप बाहेर काढली जायची इथून. इथं लोकांना बसण्याची सोय केली आहे, बरीच डेव्हलपमेंट केली आहे. म्हणजे आपण आपल्या कुटुंबाबरोबर इथं गडावरती आलो तिथं आपण जेवण करू शकतो, पण स्वच्छता राखून. खरं म्हणजे बाहेर कुठं गोव्या वगैरे फिरायला जाण्यापेक्षा आपल्या सह्याद्री रांगा फिरा, कारण हिथंच खरं सुकून आहे आणि हेच आपलं स्वर्ग आहे.
इथं वन विभागातर्फे काहीतरी बांधलेलं आहे, म्हणजे थोडक्यात छोटीशी बागच आहे. पण खाली आम्ही मंदिर सोडून आलो, लेण्या सोडून आलो. का तर पहिल्यांदा आम्हाला गडावरती जायचं आहे. पहिल्यांदा महाराज, नंतर सगळं. चला, इथं पानपोळे आहे, म्हणजे वरती पण पाणी पिण्याची सोय केली. खरं सांगतो, एक वेगळीच एनर्जी येते, ऊर्जा निर्माण होते गड चढण्यासाठी. हे साडेतीनशे वर्षापूर्वीचं बांधकाम आहे. आता हे थोडं पडत आलंय. आतमध्ये धान्याचं कोठा आहे, तो तुम्हाला मी दाखवतो. या या, हा धान्याचा कोठा आहे. इथे पहिले धान्य साठवलं जायचं. एकदम बांधकाम बघू शकता की दगडी बांधकाम आहे. साडेतीनशे वर्ष पूर्ण झाली तरीही हे बांधकाम आहे असं आहे.
राजांनी त्यांच्यावरती वेगवेगळे शिक्षक नेमलेले आहेत. ज्यावेळी छत्रपती शिवरायांना लिहिता वाचता यायला लागलं तर पुन्हा महाराष्ट्रात पाठवलंय. नुसतंच पाठवलं नाही, त्यांच्यासोबत काय दिलेलं आहे? भगवा ध्वज, राजमुद्रा. राजमुद्रा आहे प्रतिभचंद्र लेखवे वरद विष्णू वंदिता शहासन शिवशेषा मुद्रा भद्राय राजते.
रंग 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 श्री रंग विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला,
रंग विठ्ठल. चला इकडं.
रंग रंग
श्री रंग विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला, रंग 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 श्री रंग विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला.
तुम्ही हा पाहू शकता, हा आहे बदामी तलाव. आता हे पाहू शकता, हे आहे कडीलोट. म्हणजे पूर्वीच्या काळात नाही, या पूर्वीच्या काळात इथं शिक्षा देण्यासाठी का नाही लोकांना कैद्यांना आणायला आणि इकडून कडेलोट करायचे या साईडला, या भागातून इथून असं कडेलोट करायचे, म्हणजे इथून खाली टाकून द्यायचे. इथून खाली पडला की संपलाच.
समोर इथं पुढे बघा, झाड आहे तिथं, आहे की नाही? ते आहे सौदागर घुमट आहे. काय आहे?
छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा महाराष्ट्र आणि याच महाराष्ट्रात महाराजांचं पहिलं पाऊल या शिवनेरी गडावरती पडलं आणि त्याच मातीतून आज मी सुरू करतोय माझा नवीन प्रवास, ओळख महाराष्ट्राची. आणि या प्रवासात मी फिरणार आहे महाराष्ट्रातील टोटल छत्तीस जिल्हे आणि मनापासून आशा करतो की तुम्ही सर्व पण या प्रवासात माझ्यासोबत राहाल. धन्यवाद आणि जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हर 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 हर.